ये दादा, ये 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 ये.
जाम खुशी झाली दीदीला.
मी शूटिंग नाही, मी फक्त ग्रो. गुल खाओ.
गोल खाओ, गोड गोड खाओ, गोड खाओ.
हा, मग तवा तो खल.
हा.
जे गुंडू लगे साथ.
दादा, पुन्हा एकदा आज तुमच्या गोठ्यावर आले, पुन्हा एकदा गुलाल, अभिनंदन.
धन्यवाद भाऊ आणि पुन्हा तुमचं पुन्हा अभिनंदन. एक दुसऱ्यांदा तुमच्या निमित्ताने आम्ही युट्यूब चॅनलवर येतोय.
काय सांगाल, कोणालाच माहित नव्हतं आणि आज गुलाल.
नक्की भाऊ, हा नियोजन सस्पेन्स होतं, फक्त लक्ष पळणार आहेत हीच आम्ही केलं होतं. या नियोजनाबद्दल पूर्ण चर्चाच केली नव्हती आम्ही कुठे.
कुठेतरी आज लक्षाला हार पत्करावी लागली. मनाला पहिले काय वाटते, पहिले लक्षाबद्दल थोडं विचार.
भाऊ, गट आपण चांगल्या प्रकारे काढला होता, पण सेमी पण आपण काढली असती, पण कुठेतरी एक कडेला आपण आल्यामुळं आणि पब्लिक पूर्ण ह्याच्या बॅरिकेड तोडून आतमध्ये आली होती, त्याच्यामुळं तास चेंज झाला आपला आणि गाडीला आपल्या गॅसच लागता नाही आली त्याच्यामुळं.
चांगला पायरा होता.
हो.
काय सांगाल?
पैऱ्याबद्दल म्हणायचं तर आपली बिंजोडला जी गाडी पळते राणा शिरगावचा, त्याच्यामध्ये तीच गाडी आपण पळवली आणि गाडीला गॅस पण खूप छान होता, पण कुठेतरी एक कडेला लागल्यामुळे आपण त्या गाडीचा मार खाल्ला आणि पब्लिकला लक्ष लागला. आणि तीच जर गाडी आपल्या राणावर असती तर मग हा आपल्याला प्रॉब्लेमच नव्हता कोणता.
लक्षाबद्दल झालं दादा. आझाद वेगळं नाव, मुंबईत नसलेलं, चर्चेत नसलेलं नाव, संभाजीनगरला चर्चेत आहे, इकडं चर्चेत नसलेलं नाव, ती गाडी उतरवली, गुलाल उठा झाला.
नक्कीच. आता आझाद बद्दल बोलायचं झालं तर मुंबईला एवढी त्याची ओळख नाही अजून.
काय काय अभिमान वाटतो आज?
आज पहिलाच मैदान आहे आणि पहिल्या मैदानामध्ये आपण 2 नंबरचे मानकरी ठरलो, बुलेटचे मानकरी ठरलो आपण तिथे. आणि जर आझाद बद्दल माहिती सांगायची झाली तर संभाजीनगरमध्ये शंकरपटाला कंटिन्यू गोळामध्ये असणारा बैल आहे, 1 नंबरचं पारितोषिक करणारा बैल आहे. संभाजीनगरमध्ये आपला बरीच नामचीन जी पण बैल आहे त्याच्यामध्ये टॉप मध्ये गाडी पळते ती.
हाच बैल उतरवायचा आणि लक्षा आणि आझाद न पळवता दोन्ही गाड्या वेगवेगळ्या पळवायच्या, काय म्हणत होत?
नक्कीच भाऊ, याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं झालं आपल्याला 2 गाड्या फायनलला ठेवायच्या होत्या.
तर आपण आझादचा पण पैरा वेगळा केला होता आणि लक्षाचा पण पैरा ते आपण बिंजोडच्याच गावी हाकलायचं ठरवलं होतं.
पण कुठेतरी एकच गाडी गुलालात राहिली, थोडं कमी वाटते की थोडी खुशी पण वाटते, काय सांगाल?
बघा, कुठेतरी एक आपण आज लक्ष नाही राहिला फायनलला, त्याचं खंत पण वाटतं. आणि अभिमानाची गोष्ट अशी झाली की आपण जो आझाद उतरला त्याच्यामध्ये आज आपण 2 नंबरचे मानकरी ठरलो.
घाटावर एक नंबरात होते, मुंबईला जे मैदान कधी होत नव्हतं हे दुसरंच वर्ष आणि डायरेक्ट बुलेटचे मानकरी. गावाचा काय प्रतिसाद आला आज? कारण प्रत्येक वेळेस जसा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद लक्षात आलाय तसा आता या गोठ्याला पण गुलालाची चटक लागली, काय सांगा?
हा, नक्कीच भाऊ. आपण पहिली गोष्ट पहिला तर आपली गाडी गोपाळबाबा महाराज म्हात्रे जयमल्हार ग्रुप चिंचपाडा कल्याणपूर्व या नावानेच आपली गाडी पळते आणि आपण गावासाठीच पळतो. आणि आज कुठेतरी या निमित्ताने एक आपलं गावाचं नाव पण पुढे येतं, गावाच्या नावापाठोपाठ आपलं आपलं सुद्धा नाव येतं. कशामुळे? तो एक महादेवाच्या नंदीमुळे. आणि एक योगायोगाने म्हणायचं तर उद्या महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीचा आज आपल्याला प्रसाद मिळाला आणि पाठीमागेच आहे एक महाराजची 2 नंबरची ढाळ आपण मानकरी ठरलो, आपण बुलेटचं मानकरी ठरलो आणि महादेवाच्या नंदीने आज आपल्याला गुलालामध्ये ठेवलं.
बरोबर. जी गाडी तुम्ही आज उतरवली हाही बैल मुंबईमध्ये चर्चेत नाही, याचा पैरेकरी पण मुंबईमध्ये चर्चेत नाही, काय सांगाल दादा?
हा.
न चर्चेत बैल नव्हते, जे चर्चेत नव्हते मुंबईमध्ये, आज तुमच्याकडे येऊन तुमच्या नावाने पळून गुलाल केला, महाराष्ट्रात चर्चा झाली, काय सांगाल?
नक्कीच. आता बघा, चित्र्या आपण आझादमध्ये जो पळवला चित्र्या, तोही संभाजीनगरचाच आहे आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आपले नानू मुकादम यांचे नातू हे त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्याचं आमचं बोलणं झालं की आपण ही गाडी पळवायची. तसंच आम्ही समीरभाई पटेल यांना फोन केला की आपल्याला बाबा अशी अशी गाडीचं नियोजन करायचं, तर त्यांनी एका शब्दामध्ये होकार दिला, आपण गाडी पळवूया. आणि ही गाडी आपली 2-3 वेळा पळालेली आहे, 3 वेळा पळाली, तिन्ही वेळा आपण गुलालामध्ये राहिलेलो आहे. 1-2 नंबरचे मानकरी ठरलेलो होतो आपण.
काय खंत वाटते जर पब्लिकने त्रास नसता दिला तर एक नंबर हमखास होता, काय खंत वाटते पब्लिक बद्दल?
भाऊ, पब्लिक बद्दल म्हणायचं झालं तर पब्लिक येते शेवटी कितीही म्हटलं, नियोजन कितीही चांगलं राहिलं तरी कुठेतरी बघण्यासाठी एक ते पुढे येतेच. आणि त्याच्यामुळं आणि जर आता पब्लिक हे म्हणायचं झालं तर आता आपली दोन्ही बैल इथे असते.
जेव्हा सेमी पास झाला, मला आता भाऊ पण बोलले आल्या आल्या की दुसऱ्या गाडीचा जल्लोष सुरू होता, पण पुकारलं गेलं गोपाळ बाबा महाराज म्हात्रे सेमी पास, या गाडीने सेमी पास केलं. काय अभिमान वाटला? तुम्ही पण खाली होते, तुम्ही मध्ये होते, पब्लिक हँडल करत होते, पण पब्लिक काय ऐकत नव्हती, पण झेंडा तुमच्या बाजूने लागला सेमीला.
हो हो हा, बाजूने लागला.
काय सांगा?
हो, बघा आता भाऊ, आपण सेमीला खूप मोठ्या नामांकित गाड्या होत्या. त्याच्यामध्ये म्हणायचं झालंच तर आपण बकासूर, ज्याला ह्या क्षेत्रातलं देव म्हटलं जातं, तोही त्याच सेमीला होता. पण एक गोष्ट योगायोगाने खूप आमच्यासाठी चांगली होती की बकासूरची आणि आपली गाडी बाजूबाजूला एकदम लागली होती. त्याच्यामुळं खूप चान्स होते आम्हाला की एक गाडीने घासलं तरी पाहिजे बोलू आपल्या. पण आज आपल्याला आझादनी एवढं आपल्या फळ दिलं, महाशिवरात्री निमित्ताने त्याने आपल्याला आशीर्वाद दिला की त्या गाडीला कुठेतरी आपण घासून एक विजय मिळवला आणि आपण फायनलला पात्र झालो.
कारण दादा, ज्या वेळेस बकासूरची हार होते आणि ज्या बैलामुळे हार होते ते बैल पण नामचीन संबोधले जातात आणि तो बैल आज तुमच्या गोठ्यात आहे आणि तुमच्या दावणीत आहे.
हो,
काय सांगा?
नक्कीच भाऊ. आता बघाल आपण सातारा साईडला बकासूरला गाडी घासली तर तो बैल खूप चर्चेत येतो.
बरोबर.
त्या बैलाला खूप पैरेकरी येतात, त्याच्यानंतर मागण्या पण सुरू होतात. आज आपण कुठेतरी तीच गोष्ट आपल्या सोबत घडलेली आहे आणि योगायोगाने आपल्याला परमेश्वराने खूप चांगली साथ दिली, नंदीने खूप चांगली साथ दिली आणि आपण आज 2 नंबरचे मानकरी ठरलो.
गाडी तिकडची होती, दोन्ही बैल तिकडचे होते, ड्रायव्हर कुठले होते?
ड्रायव्हर पण भाऊ संभाजीनगरचे होते,
ड्रायव्हरांचं नाव?
शौकत दुरकरी आणि जावेद पटेल हे दोन होते आपले ड्रायव्हर.
मी आल्याला बघितलं, फटाक्याची आतिषबाजी चालू होती, पण बैल खूप रागीट दिसतोय, म्हणजे अक्षरशः पळायला निघलेला. काय सांगा?
नक्कीच भाऊ, तुम्ही आता बघाल तर बैलामध्ये रग एवढी आहे का तो जवळ उभा करत नाही आणि एकदम तापट स्वभावाचा आहे.
पुन्हा एकदा ही गाडी कधी पळताना दिसेल? कारण आपल्या मुंबईमध्ये 3 फेऱ्याचं मैदान हे आता जस्ट 2च वर्ष झाले, पण आता बिनजोड तर चालूच आहे आपले, कधी पळताना दिसेल तीच गाडी आज जी पळाली ती?
बिंजोड नक्की भाऊ, बिंजोडची गाडी आता तुम्हाला लवकरच दिसून येईल. ती पण गाडी दिसून येईल आणि त्याच्यानंतर लक्षामध्ये पण तुम्हाला दिसून येईल ही गाडी.
मी तोच प्रश्न तुम्हाला आता विचारणार होतो, पण त्याचं उत्तर तुम्ही आधीच दिलं. तर येणाऱ्या काळात ती गाडी आधी पळवणार की लक्ष आणि आझादची गाडी आधी पळवणार?
बघूया ना आता नियोजनावर आपण ठरवू, त्याच्यानंतर मग कोणती गाडी पळवायची त्याबद्दल आपण चर्चा करू.
कारण जिथून लक्ष महाराष्ट्र केसरी झालाय तिथून लक्षाचा एकही गुलाल पडलेला नाही.
नाही.
दावणीचा गुण समजायचा, तुमच्या हाताची लक्ष्मी समजायची की अजून काहीतरी, काय सांगाल? कारण आपल्या मुंबईमध्ये असे जो कंटिन्यू गुलालात राहतो त्याच्याकडे लिंबू आहे हे संबोधतात. काय सांगाल तुम्ही लिंबू बद्दल?
भाऊ बघा, त्याबद्दल बोलणं प्रत्येकाच्या मनाचा खेळ आहे.
बरोबर.
बरोबर आहे. बैल पळणार, ते करणार, ते जीवाचं रान करतात. जर सर्वच गोष्टी अशा घडल्या तर मग कोणी येणार, कुणाची गाडी मारून जाणार.
बरोबर.
ह्या गोष्टीवर विश्वास ठेवण्यायोग्य एवढं पण हे नाहीये. शेवटी आता जर आपण एक विषय म्हणायचं झालं तर आपल्या गोठ्यामध्ये 8 बैल आहेत, बरोबर आहे.
बरोबर.
तसे भरपूर आज बैल महाराष्ट्रामध्ये पळतात. आपल्या मुंबईचं जरी म्हणायचं झालं खूप बैल पळतात. कोणी एक नंबरला पळायला असतं. शेवटी बैलामध्ये पण धमक पाहिजे ना. बैलामध्ये धमक असेल तर तोच एक नंबरला पळणार आहे, तोच गुलाल करणार आहे.
बरोबर. दादा, कुठेतरी बैल शंकरपटात पळत होता, पण 3 फेऱ्यात पळेल याचा कॉन्फिडन्स नक्की कोणी दिला की बाबा ही गाडी आपण उतरवली तर 100% गुलाल पळेल?
भाऊ बैल हा शंकरपटामध्ये पळतोय आज पण आणि नंबरामध्ये राहतो तो. 1 नंबर 2 नंबर कंटिन्यू आहे. आता इथे पळण्याच्या आधी परवा दिवशीच मैदान झालं त्याचं, तिथे 1 नंबरचा मानकरी ठरला शंकरपटामध्ये वरती. आणि आपण 3 फेऱ्यामध्ये ह्याचे 3 नियोजन केलेले आहेत आणि तिन्ही फेऱ्यामध्ये आपण गुलालामध्ये राहिलेले. संभाजीनगरमध्ये हे नियोजन झाले होते.
दादा, याचे तिकडचे मालक त्यांच्याबद्दल काय सांगा?
ह्याचे तिकडचे मालक समीर पटेल, इस्माईल कॅप्टन यांचा हा आझाद म्हणून आहे. आणि त्यांच्याबद्दल म्हणायचं झालं तर आपण लक्षाची खरेदी त्यांच्याकडूनच केलेली आहे. आणि आपण शब्द दिला, भावना टाकला होता, बाबा आपल्याला लक्ष हवंय, त्याने एका शब्दावर आपल्या वस्तू आपल्याला ठेवली. त्याच्यानंतर लक्षाचं जर म्हणायचं झालं तर आपण घेतल्यानंतर म्हणजे टोकन टाकलं होतं आपण. त्याच्यानंतर बरेचसे मुंबईमधले आपले गेले होते, अमाऊंट वाढवूनही देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आमच्या शब्दाला एवढं मान ठेवलं भाऊ की समोरचा व्यक्ती गेला, आम्ही तुम्हाला रक्कम वाढवून देतो, पण त्यांनी म्हटलं नाही, आमचा शब्द गेलाय आणि आमचा संबंध फार जुने आहेत, तर बैल हा आम्ही त्यांनाच देणार कोणत्याही परिस्थितीमध्ये.
चालेल दादा, आता आपण मालकांकडे वळूया जरा.
नक्की.
दादा नमस्कार, मुंबईमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, आज 3 फेऱ्याच्या मैदानाला आले आणि खासदार केसरी मैदानात तुम्ही 2 नंबरचे मानकरी झाले आणि अतिशय जवळजवळ 5 ते 5.5 फुटाच्या ढालचे मानकरी आणि बुलेटचे मानकरी झाले. काय अभिमान वाटतो?
चांगला अभिमान वाटतो. तीन फेऱ्यामध्ये मजा येते, चांगली गाडी पळाली आमची.
दादांच्या नियोजनामध्ये मुंबईला गाडी पळते, दादांबद्दल काय सांगाल?
आम्हाला ही गाडी आज पळाली ना, त्या दादामुळेच आम्हाला गुलाल भेटला आज.
पुन्हा एकदा मुंबईमध्ये कधी या?
एक महिनाभरच्या आत करू पण पायरा आणि दादाच्या इथंच उतरून त्यांच्याच नावावर गाडी पडणार आहे.
दादा, लक्षही तुमच्याकडून घेतलेला, हा आझादही तुमच्या एकदम अतिशय चांगला आणि फिटनेसचा बैल आहे.
हा लक्ष.
दादा, आझादची तुम्ही खरेदी कुठून केली होती?
आम्ही आझादची हारून शेख म्हणून नायगाव संभाजीनगरला येतो, तिथून खरेदी केली होती आम्ही.
तेव्हा तुम्ही कितीला खरेदी केली होती?
आम्ही 2.70ला, 2.80ला गेली होती.
आदात की दुसरा? आता सध्या चौसा आहे.
आदात होता तिथं.
आदात मध्ये एवढी रक्कम मोजली, वाटलं होतं आज आपण इथपर्यंत पोहोचणार आहे?
हो. हो, आम्हाला पहिल्या दिवशी पाहिलं तर मी म्हणलं बैल सोडायचं नाही आपल्याला, बैल घ्यायचा. भावाला म्हणलं होतं की बैला मला पसंत आहे. आमचे धुरकरी ना शौकत धुरकरी यांनी दाखवलं होता, हा असा असा बैल पळतोय म्हणे आणि आपल्याला बैल खरेदी करायचा आहे.
दादा, खूप जणांचं कसा गाडी घरची असली तर ड्रायव्हर दुसरा असतो, पण तुमचा ड्रायव्हरही घरचा आहे, काय सांगा?
ड्रायव्हर काय माझे भाऊजीच येते, माझी बहीण दिलेली त्यांना आणि ते कधी पण इमानदारीने गाडी हाणतात आणि त्यांचं तिकडं बी नाव आहे आमच्या इकडं, आणि इकडं बी नाव निघतंय त्यांचं तीन फेऱ्यामध्ये.
दादा, अतिशय गरम रक्ताचा बैल आहे आणि चांगल्या फिटनेसचा आहे. काय खुराक घालता? कारण अतिशय सुंदर फिटनेसचा बैल आहे.
जास्त त्याला आम्ही दूध वगैरे पाजतो, बदाम, गव्हाचा उंडा वगैरे, आणि मग टायमिंगवर आम्ही फेरा देतो त्यांना, टायमिंगवर सेकंड खेळतो आम्ही. और बैल फिटनेसमध्ये चांगला राहतो.
दादा, तुम्ही आज मुंबईला पळाले, तुमच्या साईडला सातारा साईडला सुद्धा 3 फेऱ्याचं मैदान होतं, तिकडे तुम्ही कधी पळता?
आता 8 एक दिवस झाले हा चित्रे आरती तीन फेऱ्यामध्ये पडाले होते नगर जिल्ह्यामध्ये, तो दुसरा नंबर केला होता, पण शाईन गाडी मानकरी झालो होतो.
आता पुन्हा तुम्ही जाणार, पण लक्षासोबत पळायला आवडणार का?
आम्हाला तर लई इच्छा होती लई दिवसाने, पण पप्पाला थोडी भीती वाटत होती, हा बैलामध्ये ताकद नाही होती, लक्षामध्ये भरपूर ताकद होती, त्याच्यामुळं थोडं आम्ही मागं राहिलो होतो. पण आता पुढच्या मैदानाला हो करू नियोजन आणि पळवू गाडी, इच्छा आहे आमची.
दादा, असा बैल एकदम शांत दिसतो. झेंडा पडताना बैलाच्या अंगात कोणती शक्ती येते? कारण बैल झेंड्याकडे बघतो आणि अतिशय झेंडा पडायच्या आधीच पळायला निघतो, काय सांगा?
त्याची पहिल्यापासूनच सवय आहे, आरती झेंड्याकडे पाहिलं का लगेच बैल सोडा म्हणतं लवकर. आणि
सुट्टीला नक्की कसं? कारण पहिले तो पळायला निघतो. जेव्हा तुम्ही आदात मध्ये एवढी रक्कम मोजली, तुमच्याकडे पळाला, दुसरा चौसा झाला, आता सध्या चौसा, तुम्हाला कितीपर्यंत बैलाची मागणी?
आम्हाला एक महिन्या अगोदर आम्ही ते याचं शाईन गाडीचं मैदान केलं होतं, तिथं 18 ते 22 लाखाला मागणी झाली होती, पण पप्पाला और भावाला विचारलं तर बैल द्यायचं नाही म्हणे अजून.
म्हणजे तुम्ही बैल द्यायचा नाही हा विचार आहे.
हो.
पण दादा, आज इकडे पळतोय, सातारा छकडीतही पळतोय, तुमच्या इकडे नक्की सुट्टी मेकर कोण असतात?
आमचा सुट्टी मेकर आपले अर्जुन जोडवाडी, मुनीरभाई गाडीवाट, शुभम धुरकरी हे सुट्टी मेकर राहतात माझे. रामधन राजपूत, खडकवाडी.
आज दादा गाडी फायनलला बसली, घरून किती फोन आले आणि काय अभिमान वाटला की आज आपल्या बैलाने साध्य करून दाखवले की बस मी आहे.
मला इथे फोन येत होते का मी शेवटला फोन स्विच ऑफ करून ठेवला. मला लई फोन येते, भरपूर जणांचे फोन येत होते, खूप आनंद भेटला. और माझी लई दिवसांनी इच्छा होती मुंबईला बैल पडवायचा या सातारामध्ये बैल पडवायचा, पण मला कोणी पैरा करून देत नाही तो मोठा असा.
आता टॉप मध्ये बैल एक नंबरात पळतोय, तुमच्यासारख्याला पैऱ्याचा त्रास आहे, काय सांगाल?
आम्ही आमचा बैल लई दिवसानं पळत होता तिकडं, पण आम्ही भरपूर लोकांना मागितलं पैरा करा, सगळ्यांना बोललो, तो कोणी लवकर म्हणत नाही होता आम्हाला. इकडं आमच्या इकडच्या भागातल्या गाड्या यायच्या, पण ती बी सांगायच्या नाही आम्हाला का तिकडं चाला का हे करा ते करा.
दादा, मुंबईमध्ये तर वायदी प्रकरण चालत नाही, तुमच्या इथे वायदी प्रकरणाबद्दल थोडं सांगा, कारण इकडच्या पब्लिकला तेवढी त्याची जाणकारी नाही. तुम्ही थोडं तुमच्या वायदीबद्दल सांगा, तिकडे चालते का, काय सांगाल?
आमच्या भागात तर नाही चालत आणि आम्ही कधी घेतलं नाही. आम्ही एवढे टॉपचे बैल ठेवलं, पण आम्ही कोणाकडून भाड्याचे पैसे लागत नाही घेतले, या कुठे वायदी पण नाही घेतली.
दादा, तुम्हाला सुद्धा कधी मध्ये पैराला त्रास आला, तुमच्याकडून कधी कोणी वायदी मागितली का?
आमच्याकडून कोणी मागितले ना, आम्ही कोणाकडून घेत बी नाही.
दादा, शेवटच्या प्रश्नांकडे वळतो. काय अभिमान वाटतोय की आज एवढ्या मोठ्या ढालीचा आणि बुलेटचा आपण मानकरी झालोय, तर तुमच्या आझाद कडून अजून तुम्हाला काय अपेक्षा राहिल्या?
आम्हाला एकच अपेक्षा आहे, आता सातारा भागामध्ये त्यांनी ते आता मोठा मैदान होणार आहे 16 तारखेला, तिथे एक नंबर करायची आमची एवढीच अपेक्षा आहे.
घाटावर सातारा साईडला, पुण्या साईडला हिंद केसरीचे पण मैदान होतं. दादा, हिंद केसरी मैदानात आझाद कधी पळताना दिसेल?
आदात 16 तारखेला पुढच्या महिन्यात पडताना दिसेल.
हिंद केसरी मैदान.
हिंद केसरी मैदान जिथे बी आता पडलं मैदान तो आपण पळवू तिथं.
तिथे नक्की कोण पायरा करणार? कारण ही गाडी जी आज पळाली अतिशय वेगात होती, काय सांगा, तीच गाडी पळताना दिसेल की पायरा चेंज असेल?
नाही, तीच गाडी पडताना दिसेल.
धन्यवाद दादा. चला दादा, आजच्या गुलालासाठी तुमचं परत एकदा अभिनंदन आणि असेच गुलाल घेत राहा दादा, त्याच्याबद्दल तुम्हाला ऑल the best. चला, धन्यवाद.